मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 5 ऑगस्टच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की जेव्हा अर्णव जो आहे तो या ईश्वरीला राकेशचं सत्य जे आहे ते सांगण्यासाठी आलेला असतो, परंतु ईश्वरीला वाटत असतं की अर्णव सर हे मला भेटायलाच आलेत आणि ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर तुम्ही मला भेटायला आले का? त्यावर अर्णव बोलतो की नाही मी इंदोर, मी तुला भेटायला नाही आलो, तर मी तुला खरं सत्य सांगण्यासाठी आलो आहे आणि ते तुझ्या लग्नाच्या बाबतीत सांगण्यासाठी आलो आहे. असं जेव्हा अर्णव या ईश्वरीला बोलत असतो तेव्हा मात्र ह्या आपल्या ईश्वरीचे बाबा जे असतात ते तिथे येतात आणि ईश्वरीवर खूप भडकतात आणि बोलतात की चल ईश्वरी. तेव्हा ईश्वरीचे बाबा ईश्वरीचा हात धरून तेथून घेऊन जाऊ लागतात, परंतु अर्णव जो आहे तो या ईश्वरीचा हात घट्ट पकडतो आणि तिला तो जाऊन देत नसतो. तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की तिचा हात सोड. तेव्हा हे अर्णव जो आहे तो बोलतो की नाही, मी हात सोडणार नाही. आता ईश्वरीचे बाबा सनकन ह्या अर्णवच्या एक जोरात कानाखाली ठेवून देतात आणि अर्णवला खूप वाईट वाटतं आणि अर्णव हा ईश्वरीकडे बघतो. ईश्वरीला सुद्धा खूप वाईट वाटतं, कारण आता बाबांनी अर्णवच्या जी काही कानाखाली दिलेली असते त्यामुळे इकडे या ईश्वरीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.